कवी ग ह पाटील यांची फुलपाखरू ही कविता आता सादर करत आहे. छान किती दिसते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू, या वेलीवर फुलाबरोबर, या वेलीवर फुलाबरोबर, गोड किती हसते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. पंख चिमुकले निळे जांभळे, पंख चिमुकले निळे जांभळे, हालवूनी झुलते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. डोळे बारीक करीती लुक लुक, डोळे बारीक करीती लुक लुक, गोलमणी जणू ते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. मी धरू जाता येईन हाता, मी धरू जाता येईन हाता, दूरच ते पळते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. धन्यवाद.